Audio Jungle. Audio Jungle.
जय महाकाली. मी एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज जे सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आरण गावामध्ये जे महाकालीचं दिव्य मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये एक महालक्ष्मी समृद्धी दिव्य कलश यज्ञ हा यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. हा यज्ञ एकोणीस मार्चला ह्या यज्ञाची सुरुवात होईल आणि एकोणतीस मार्चला हा यज्ञाची समाप्ती असेल. हे चैत्र नवरात्री हा काळ अति पवित्र पावन मानला जातो. ह्या काळामध्ये ह्या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. हा यज्ञ म्हणजे नेमके काय की महालक्ष्मी दिव्य कलश म्हणजे काय? हे महालक्ष्मी म्हणजे जे तर आपले व्यापार स्थळ असेल, कार्यस्थळ असेल, कधी घरी असेल, ह्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस आपण ह्या यज्ञातला कलश ठेवतो त्या ठिकाणी अखंड लक्ष्मीचा प्रवाह त्या ठिकाणी वाहतो. दुःख दारिद्र्याचा नाश होऊन घरात सुख समृद्धी प्राप्त होते. आता ह्या कलशामध्ये नेमकं आहे काय, हे कलश म्हणजे नेमकं काय, तर हे कलश म्हणजे बावन्न शक्तिपीठाचं, जिथं जिथं बावन्न शक्तिपीठ आहे त्या शक्तिपीठाला स्पर्श केलेलं जे हळदी कुंकू राहतं ते एक ह्याच्यामध्ये असतं. दुसरी गोष्ट बारा ज्योतिर्लिंग, तिथं स्पर्श केलेला भस्म, अष्टविनायक जे आठ गणपती आहेत तिथला स्पर्श केलेला गंध, ह्या सगळ्या सामग्री त्यावेळेस लागणार. दुसरी गोष्ट दक्षिणवर्ती शंख, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, एकशे चोपन्न प्रकारच्या दिव्य अशा वनस्पती त्यावेळेस राहणार. आणि या यज्ञामध्ये ह्या सर्व वस्तू ते सिद्ध होणार आणि त्या कलशामध्ये ते राहणार. अशा टोटल वस्तू तीनशे एक्कावन्न वस्तू जे आहेत ना ते कलशामध्ये असतात. आता यज्ञाला लागणार सामान काय असतं, तर जवळजवळ सात हजार किलो देशी गाईचे तूप, वीस हजार किलो लाकडे चंदनाची, तीस हजार किलो शुद्ध मेवे, अशा विविध वस्तू ह्या हवनासाठी लागणार. एकशे दहा पंडित, उच्च कोटीचे जे पंडित आहेत त्यांच्याद्वारे हा यज्ञ केला जातो. आता हा यज्ञ एकोणीस मार्चला आहे, पण त्याची जी पूर्वतयारी आहे ती नोव्हेंबरपासून चालू होईल त्याची. कारण एवढ्या ठिका आपण एका ठिकाणी जर शक्तिपीठला गेलो आणि तिथं जर पाया पडलो तर लोकांना बरं वाटतं आपण म्हणतो. पण ज्यावेळेस प्रत्येकाला एवढं बावन्न शक्तिपीठाला जाणं होत नाही तर तिथल्या हळदी कुंकू आणून एक कोटी कुंकुम मार्जन केलं जाणार आणि दहा लाख आहुत्या दिल्या जाणार. एवढा असा महायज्ञ आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये एका ठिकाणी सुद्धा झाला नाही. तोच महायज्ञ आपण सर्वांसाठी त्या वेळेस ठेवलेला आहे. आपला ह्या हवनामागचा एकच उद्देश आहे की प्रत्येक जणाच्या घरात लक्ष्मी असावी, सुख समृद्धी नांदावी, दुःख दारिद्र्याचा नाश व्हावा.
आणि त्यांच्या घरी सगळं व्यवस्थित असावं. ह्याच्यासाठी जे तुम्ही कार्य करता, कार्यस्थळ, व्यापारस्थळ, ह्याच्यामध्ये तुमची उन्नती व्हावी, भरभराट व्हावी, त्यासाठी हा कलशाचं जे आयोजन आहे ते आम्ही सर्वांनी केलेलं आहे.
या महायज्ञामध्ये अ, कोण कोण प्रमुख मान्यवर असतील उपस्थित?
आता ह्या यज्ञामध्ये जे आपले सनातन धर्माचे तेरा आखाडे आहेत, ते तेरा आखाड्याचे सर्व महामंडलेश्वर, सर्व महंत हे भरपूर उपस्थित राहणार आहेत. त्यावेळेस ही उपस्थिती ह्यांची ही एकोणीस मार्चपासून चालू होणार आहे आणि ह्या यज्ञाचा सर्वांनी लाभ घ्यावा हीच आमची इच्छा आहे.
पण हा यज्ञ नेमका कुठे असणार आहे याबाबत सविस्तर लोकांना माहिती मिळावी.
हा यज्ञ जो आहे, जे आरणमधील महाकाली मंदिर आहे. आता हे आरणगाव कुठं आहे, तर हे महाराष्ट्रामध्ये जो सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आरणगाव आहे. अरे आरणगावापासून दोन किलोमीटर अंतरावर एक महाकाली मंदिर असे असं भव्य आणि दिव्य असं भरपूर प्रचिती असणारं हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराच्या समोरच एक एकर शेतामध्ये ह्या यज्ञाची तयारी आहे.
आता आपण जे महामाता अ, महामाता काली मंदिराचं जे साकार करताय, नवीन जे बांधकाम सुरू आहे बाजूला, तर त्या मंदिराचं वैशिष्ट्य काय असणार आहे?
आता ही ही जी मंदिर आहे ना, पहिलं मंदिर छोटं आहे, पण आप सर्वांची इच्छा आणि सर्वांचं प्रयत्न, आईसाहेबाची कृपा, या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे नवीन मंदिराचं काम तिथं चालू झालेलं आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य एवढंच आहे की जो व्यक्ती इथं निर्मळ मनाने, कुठलं कपट न बाळगता आणि निर्मळ मनाने एकनिष्ठपणाने इथं येऊन देवाची जो दर्शन घेतो, पाया पडतो ना, स्वतःची समस्या इथं मांडतो ना, त्याची हमखास इथं समस्येचं निरसन होतं. आई स्वतः एवढ्या इथं जागृत आहेत की भक्तांनी नुसतं समस्या जरी मांडल्या तिथं तरी त्यांच्या समस्या सुटतात. आणि तर प्रत्येक आमुषा आणि पौर्णिमेला हवन केले जातात, ते हवन निशुल्क असतात, जेणेकरून जे गोरगरीब आहेत त्यांना ह्या संकटातून बाहेर पडायचं आहे, त्यांच्यासाठी हे आमुषा पौर्णिमेला हवन असतात.
आणि मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे? आपण जे अ, बाजूला साकारताय, भव्य दिव्य मंदिर साकारताय, तर ते भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं मंदिर असल्याचं आम्हाला कळतंय महामाता कालीचं. तर त्या संदर्भात
हां, बरोबर. हे जे मूळ स्थान जे आहे ते कोलकात्याला आहे. आणि प्रत्येकानं कसं आहे की आपल्या सोयीनुसार छोटी छोटी मंदिरं बांधली आहेत, पण भव्य असं महत्त्व असणारं मोठं मंदिर आजपर्यंत कुणी इथं महाराष्ट्रामध्ये बांधलं नाही. तेच उद्देश ठेवून आपण इथं एक मंदिर असं बांधतोय, ते हजारो वर्ष त्या मंदिराचं तिथं नाव राहावं, त्या मंदिराची प्रचिती राहावं आणि आई भगवतीचा तिथं कायम सर्वांना आशीर्वाद राहावा.
साधारण किती कितव्या वर्षापर्यंत हा हे मंदिर पूर्ण होईल किंवा किती वर्षाचा कालावधी लागेल?
हे ज हे मंदिर तीन वर्ष काम चालणार आहे ह्या मंदिराचं.
तीन वर्ष ह्या मंदिराचं पूर्ण काम चालणार आहे आणि तीन वर्ष जरी काम झालं झालं तरी भक्तांसाठी खुलं ही मंदिर तिथून दोन वर्ष पूर्ण लागणार आहेत. कारण तिथं जर मंदिर पूर्ण झालं तर बाकीचं राहिलेलं जे परिसराचं काम आहे हे पूर्ण काम व्हायला दोन वर्ष लागणार.
शेवटचा एक प्रश्न आहे अ, प्र- आमच्या प्रेक्षकांसाठी, पंचकलश घ्यायचा असेल तर त्यांनी काय करावं?
जर हा कलश कुणाला घ्यायचा असेल, ज्याला कुणाला वाटतं ही कलश आपल्या घरामध्ये ठेवावा, कारण घरामध्ये ज्यावेळेस कलश ठेवला जातो अखंड असा लहा महालक्ष्मीचा अष्टलक्ष्मीचा सकारात्मक ऊर्जेचा एक प्रवाह त्या घरातनं कधीच कमी होणार नाही. तुम्ही जे कार्य करचाल त्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश येणार आणि हमेशा आई महाकालीन आई महालक्ष्मी कधीच कुठलीही अडचण येऊन देणार नाही. तुमचं दुकानदारी असेल, कुठला बाहेरचा व्यवसाय असेल, ती कलश असं काय नाही तुम्ही फक्त घरामध्येच ठेवू शकता. तुमचं जे कार्यस्थळ आहे, व्यापार स्थळ आहे, तिथं तुम्ही कलश ठेवू शकता. आणि कलश जर कुणाला पाहिजे असेल आणि ह्याची जर तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल तर मी सरासनी ते दोन नंबर देतो, त्या दोन नंबरवरती कॉल करावा आणि कलशविषयी पूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. जय महाकाली.